नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, आज तुमच्यासाठी उपवासाची रेसिपी. इथं आपण भगर भिजवून घेतली होती. तुम्ही 1 तास 2 तास जेवढी भिजवायची तेवढी भिजवू शकता. आणि इथं मी 2 बटाटे घेतलेले आहे आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचे भगर आणि बटाटे. तुम्ही वेगळे वेगळं पण काढू शकता आणि एकत्र पण काढू शकता. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घातले आणि हे फिरून घेतलं आहे मिक्सरला. पहा, असं छान बारीक दळून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही. आपण मिक्सरमध्ये बारीक करतानाच मीठ घातलेलं आहे आणि आपल्याला हे असे डोसे बनवायचे आहेत तव्यावर. छान असे आपले डोसे झटपट होऊन जातात. दशमी वगैरे करायला पण वेळ लागतो. नवरात्राचे उपवास चालू आहेत आणि ही पहा, त्याच्यासोबत बटाट्याची भाजी केलेली आहे. हिरवी मिरची, थोडीशी लाल मिरची आणि शेंगदाण्याचं कूट, बटाटे घालून अशी बटाट्याची भाजी केलेली आहे आपल्या डोशांसोबत खायला. रोज रोज शाबू भगर खायला कंटाळा येतो, तर असं तुम्ही खाऊ शकता. इथं पहा, आपलं उंबरा पूजन झालेलं आहे आणि रांगोळी काढायचं काम चालू आहे. इथं दरवाजा लावून घेतलेला आहे. तर आपला दिवा जो आहे देवापसला, तो पाठीमागच्या दरवाजाने खूप हपकत असतो, त्याच्यामुळं आपण दरवाजा इथं लावून घेतलेला आहे रांगोळी वगैरे काढताना. तर पहा, आपली ही रांगोळी अशी मी काढत आहे रोज. आपलं 9 दिवस उंबरा पूजन वगैरे हळदीचं लेपन करून. इथं आपल्या ह्याला लाकडी उंबरा नाही आहे, आपले फ्लॅट सिस्टीम असल्यामुळं सगळ्या अशा फरशाच आहेत प्रत्येकाच्या रूमला. त्याच्यामुळं मी इथं असे आणि आपले देवांपुढं ही अशी 7 टिपके आणि एक अशी रांगोळी काढलेली आहे. इथं फरशी पांढरी असल्यामुळं तुम्हाला लक्षात येणार नाही. मी तुम्हाला ही रांगोळी आहे ती तुम्हाला पेनाने काढून दाखवेन की कशी काढायची. मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर रांगोळी आवडली तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, मग मी तुम्हाला पेनाने काढून दाखवेन ही रांगोळी. आणि छोट्या छोट्या रांगोळी अशा देवघरांपुढे काढायला किंवा दारात काढायला पण छान वाटतात. पहा, किती छान अशी रांगोळी वाटते आपली. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे पहा, मी आता व्हिडिओमध्ये तुम्हाला रोज एक रांगोळी अशी दाखवणार आहे, जेणेकरून तुम्ही छोट्या छोट्या रांगोळी देवांपुढं दारात अशा काढू शकता. तर तुम्हाला अशा टिपक्यांच्या मी रांगोळ्या दाखवणार आहे. श्री स्वामी.